जुन्या ओढणीला फक्त एक गाठ मारा, तुम्हाला कपाटाची गरजच पडणार नाही. त्याचसोबत जुन्या कपड्याला न कट करता न शिवता आपण असं एक organiser तयार करणार आहोत की बघून तुम्ही अगदी चकित व्हाल. तुमच्या घरातील कपडे म्हणा किंवा इतर काही किरकोळ वस्तू ठेवण्यासाठी तुम्हाला कधीच प्रश्न पडणार नाही, अडचण येणार नाही आणि यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. पाच मिनिटात या वस्तू बनवून तयार होतात. चला तर मग याला कसं बनवायचं, काय करायचं ते बघूयात. बऱ्याच वेळा किरायाचं घर असतं, हॉस्टेल लाईफ असो, शिफ्टिंगमुळे किंवा कपाट असतं, पण एवढे कपडे होतात की त्यामध्ये बसतच नाही. त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो कपडे कुठे ठेवावे. यामध्ये तुमचे फक्त कपडेच नाही तर इतर छोट्या मोठ्या वस्तू, लहान मुलांचे खेळणी असं काहीही तुम्ही ठेवू शकता. चला तर याला कसं बनवायचं ते बघूयात. आणि हो, व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे मी घेतलेली आहे एक जुनी ओढणी आणि इथे आपल्याला असं नाही की कलरफुल हवी असं काही नाही. तुम्हाला जर थोडं कलरफुल हवा असेल तर घेऊ शकता कपडा, दिसायला चांगलं दिसेल. पण माझ्याकडे एक अशी ओढणी होती जी की सुंदर दिसत आहे, तर मी यालाच वापरणार आहे. आणि यानंतर बघा याची एक साईड आपण एकत्र करायची आणि त्यानंतर आपल्याला दुसरी साईड देखील आपल्याला व्यवस्थित एकत्र करायची आहे. म्हणजे कसं त्याला पीळ नसावा, त्यामुळे याला आपण असं छान व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. आता बघा याच्या दोन्ही बाजू खालीवरी नसाव्या, म्हणजे एका साईडने कसं होतं खालीवरी कपडा होतो, तसं नाही, दोन्ही आपण सरळ एका रेषेत करून घेतलेले आहेत दोन्ही बाजूंनी. तर याचे जे बघा काठ जे आहेत ना ते आपण समोरासमोर असे घ्यायचे आहेत. यामध्ये आतमध्ये कुठे पीळ नसावा एवढं फक्त लक्षात ठेवा, बाकी इथे काहीच अडचण येत नाही. आणि त्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही ज्या कडा आहेत त्या घेऊन याचे एक गाठ इथे मारायची आहे, सिंपल गाठ मारायची. यामध्ये काही असं नाही की तुम्ही अगोदर काही असं बनवलं नसेल तर तुम्हाला बनवता येणार नाही वगैरे, अगदी सहज तुम्ही याला बनवू शकता. आणि आता बघा वरती एक गाठ आपण मारलेली आहे आणि सुरुवातीला जे आपण याला पीळ येऊ नये म्हणून व्यवस्थित एकत्र केलं होतं ना, ते यासाठीच की आता हे जे कपडा आहे खालचा यामध्ये पीळ नसला की कसं हे व्यवस्थित तयार होतं. अगदी तुम्ही म्हणू शकता हे organiser बनवून तयारही झालेला आहे, फक्त आपल्याला यामध्ये एक वस्तू ॲड करायची आहे. तर बघा खाली कसं पीळ नाही, पूर्ण हे छान व्यवस्थित असा स्पेस तयार झालेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता वरच्या बाजूला अशी गाठ आहे, म्हणजे वरची बाजू आपण बंद केलेली आहे, खालची बाजू तर आपोआप बंदच आहे आणि त्याच्या दोन्ही साईड ओपन आहेत. तर यानंतर बघा काय करायचं, तर याला आपण असं एकत्र केलं की हा खूप मोठा स्पेस असतो. ओढणी ज्या असतात ना, किंवा इतर तुम्ही ओढणी नसेल तर साडीचा कपडा देखील वापरू शकता किंवा इतर कपडा या लांबीचा घ्या, म्हणजे तुमचं काम होऊन जाईल. तर आता बघा हा जो खोलगट भाग आहे ना, तर इथे आपल्याला एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे की तुम्ही काही घेऊ शकता, जसं की जाड पुठ्ठा असेल, जाड कार्डबोर्ड असेल, त्याचसोबत बघा हे चॉपिंग बोर्ड खराब झालेले असतात ते देखील तुम्ही वापरू शकता. नोटपॅड आहे, आपण जे परीक्षेसाठी नोटपॅड वापरतो तो म्हणा, जुना ट्रे असो, असं काहीही थोडं आयताकृती चौकोनी असं तुम्ही घेऊ शकता ओढणीच्या साईजनुसार.
हे तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा असं आपले जे एक चॉपिंग बोर्ड असतात त्या साईजचं जर असेल तर काहीच हरकत नाही, छोटं मोठं झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता बघा हे चॉपिंग बोर्ड माझ्याकडे आहे, तर मजबूत देखील आहे, थोडं मजबूत घ्या कारण की आपण यामध्ये ज्या वस्तू ठेवणार आहोत त्याचं वजन छान पेलल्या जातं आणि आकारामध्ये देखील हे सुंदर दिसतं. तर आता बघा यामध्ये मी हा चॉपिंग बोर्ड ठेवलेला आहे. घरामध्ये तुम्ही याला अगदी दरवाजाच्या मागे, ड्राय बाल्कनीमध्ये कुठेही याला अडकू शकता आणि फक्त कपडे ठेवायलाच नाही तर जे आपले धुवायचे कपडे असतात ते ठेवू शकतात, खेळणी म्हणा, पर्स म्हणा किंवा इतर बिनकाम्या वस्तू म्हणा, लहान मुलांचे छोटे मोठे कपडे, तर असं काहीही यामध्ये सहज तुम्ही ठेवू शकता. आणि तुम्ही म्हणाल हे असं ओपन चांगलं दिसणार नाही, तर अजिबात नाही ओपन ठेवायची गरज, कारण की याला आपण बंद देखील करू शकतो. आणि ते कसं ते बघा आता खूप छान हे मजबूत देखील तयार होतं आणि यामध्ये असे भरपूर मी कपडे ठेवलेले आहेत. याला तुम्ही मशीनवर किंवा हाताने शिवून परमनंट देखील बनवू शकता, खूप सुंदर बनतं आणि त्याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देखील मी देईल. पण तुम्हाला जर शिवता येत नसेल, बनवायचं नसेल तर अगदी दोन मिनिटात ओढणीपासून देखील तुम्ही याला असं बनवू शकता. अगदी मार्केटमध्ये देखील अशा प्रकारे हे ऑर्गनायझर मिळतात, पण ते आपण घरीच तयार केलेले आहेत. बघू शकता याला आपण सहज बंद करू शकतो आणि यामध्ये अशा भरपूर छोट्या मोठ्या वस्तू सहज बसतात आणि अगदी लॉन्ड्री बॅग म्हणून देखील तुम्ही याला वापरू शकता. फक्त एक गाठ मारून आपण याला बनवलेला आहे, तुम्ही पण नक्की बनवून बघा, खूपच तुमच्यासाठी युजफुल ठरेल. आणि आवडलं असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. त्यासोबतच बघा आता इथे मी एक जुनं शर्ट घेतलेला आहे, जे की आपल्या घरामध्ये असतातच, कुठे इकडे तिकडे फाटलं, काही कलर झाला, छोटं झालं की आपण त्याला फेकून देतो किंवा पुसायला घेतो. असं न करता एक आपल्याला शर्ट घ्यायचा आहे, थोड्या मोठ्या माणसांचा हा शर्ट आहे, त्यामुळे कसं जास्त आपल्याला यामध्ये सामान ठेवता येईल. तर त्याच्या ज्या दोन्ही स्लीव्ज आहेत ना ती मी उलट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आतमध्ये त्या स्लीव्ज जातात. त्यानंतर आपल्याला काय करायचं, शर्ट देखील असा उलट करायचा आहे, पलटून घ्यायचं. त्यानंतर याची जी खालची बाजू आहे ना ती अशी सरळ एकत्र करून घ्यायची, थोडंसं हातानेच एक त्याला फोल्ड करत. त्यानंतर बघा इथे आपल्याला एकतर रबर तुम्ही लावू शकता किंवा सरळ दोरी घ्यायची आणि याला आपल्याला बांधायचं आहे, गच्च बांधून घ्यायचं. शर्टची उंची कशी कमी असते त्यामुळे आपल्याला इथे खालचा जो भाग आहे ना जास्त कपडा वेस्ट नाही करायचा, अगदी एक दीड इंच ठेवून आपण कपडा लगेचच यावरती अशी दोरी बांधून गच्च गाठ मारून घ्यायची आहे. आणि कारण की गच थोडं मजबूत होईल त्यामुळे मजबूत बांधा, म्हणजे हे कधीच निघणार नाही. आता यानंतर आपण याला सरळ करायचं, उलट करून आपण गाठ मारली होती कारण की जो एक्स्ट्राचा भाग असतो ना कपड्याचा तो आतमध्ये जातो, खालून दिसायला खूप छान दिसतं, अजिबात दिसून येत नाही की आपण इथे काही असं केलेलं आहे. आणि बघू शकता आता मी शर्ट सरळ केलेला आहे, स्लीव्ज देखील आपण उलट केलत्या त्यामुळे आतमध्ये आहेत आणि गाठ मारलेला भाग देखील आतमध्ये आहे. आता हे मला सर्वात जास्त ऑर्गनायझर यामुळे आवडतं की यामध्ये कसं बटन लावलेले आहेत तर आपण याला सहज बंद करू शकतो. सुरुवातीचं देखील आपण ओढणीने तयार केलेलं जे ऑर्गनायझर होतं त्याला देखील आपण बंद करू शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. पण यामध्ये कसं बटन लावले की काम संपलं.
तर आता बघा, यामध्ये मी असा जुना ट्रे ठेवलेला आहे आणि त्यानंतर इथे आपण याला अडकवायचं कसं ते बघूयात. एकतर तुम्हाला इथे हँगर, तुमच्याकडे लोखंडी हँगर असेल तर ते वापरा. प्लास्टिकमुळे कसं थोडं कमी वजन यामध्ये बसतं, तुटायची शक्यता असते. तर किंवा तुम्हाला जर हँगरच वापरायचं नसेल तर तुम्ही सरळ जे कॉलरचा भाग आहे ना तिथे एक छिद्र पाडा कात्रीने आणि त्याला देखील तुम्ही अडकवण्यासाठी वापरू शकता, कारण की कॉलरचा भाग मजबूत असतो, अजिबात तुटणार नाही. पण हँगरमुळे कसा असा छान याला आकार येतो, शेप येतो. तर बघू शकता आता मी याला अडकवलेलं आहे, खूप चांगलं दिसत आहे. याला काही तुम्हाला असं समोर कुठे अडकवायची गरज नाही, कोणत्याही कोपऱ्यामध्ये सहज हे बसेल. कुठेही आडबाजूला जिथे कोणी जास्त जात नाही, दरवाजाच्या मागे असं कुठेही तुम्ही अडकू शकता. बघा, ज्यांच्याकडे सामान ठेवायला जागा आहे त्यांना वाटेल हे कशाला बनवायची काय गरज, पण बऱ्याच वेळा सामान ठेवायची खूप अडचण येते, जे की किरायाने राहतात, काही हॉस्टेल लाईफमध्ये आहेत, बॅचलर आहेत, मुली मुली राहतात, तर अशा वेळेस खूप अडचण येते. तर त्यावेळेस त्यांना हे खूप जास्त युजफुल ठरणार आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे अगदी दोन मिनिटांमध्ये याला तयार करू शकता आणि यामध्ये कपडे ठेवून असं बटन देखील तुम्ही लावू शकता, याला झाकून ठेवता येईल व्यवस्थित. कपडे म्हणा, पर्स म्हणा, खेळणी, लहान मुलांचे कपडे, एक धुवायचे जे लॉन्ड्री बॅग सारखं देखील तुम्ही याला वापरू शकता. वॉशिंग मशीनच्या बाजूला लावलं की अगदी जे धुवायचे कपडे त्यामध्ये टाकायचे, जेव्हा मशीन लावायची त्यावेळेस कपडे लावून तुम्ही हे करू शकता. अगदी तुम्ही यामध्ये जे तुमच्या पुस्तकं आहेत किंवा इतर काही गरजेच्या वस्तू त्या देखील यामध्ये ठेवू शकता. न कट करता न शिवता आपण मजबूत असे हे ऑर्गनायझर तयार केलेले आहे, तेही फक्त दोन मिनिटांमध्ये. तुम्हाला सर्वात जास्त कोणतं ऑर्गनायझर आवडलं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.